नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती काळाची गरज, परभणीचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पाराशर यांची प्रतिक्रिया. परभणीपासून जवळच असलेल्या 4 किलोमीटर अंतरावर ब्राह्मणगाव या ठिकाणी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी जिल्ह्याचे सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पाराशर हे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा ब्राह्मणगाव शाळेला भेट देण्यासाठी आले होते. शाळा येथे रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने शिक्षण क्षेत्रात अभाव आढळतो. या क्षेत्रातील व्यक्तींनी आपल्या जबाबदार ओळखून जीवितहानी टाळण्यासाठी काम करावे. रस्ता सुरक्षेसाठी जनजागृती करणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणीचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री आशिष पाराशर यांनी केले. सुरक्षाविषयक नियमाचे पालन न केल्यास अपघात होतो व प्रसंगी मृत्यूला सामोरे जावे लागते. वाहतुकीचे नियम आपल्या जीवन मरणाशी संबंधित असल्याचे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमाबद्दल माहिती देत विद्यार्थ्यांना त्यांनी बक्षीस वितरणही केले. ट्रॉफिकबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि गावकऱ्याशी संवाद देखील साधला. शाळेचे मुख्याध्यापक श्री पोले सर तसेच गावचे प्रथम नागरिक दगडू आप्पा काळदाते, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समितीचे सदस्य या सर्वांनी उपस्थिती लावली. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन व शालेय समितीचे उपाध्यक्ष श्री यशवंत भीमराव सोनवणे हे होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
रस्त्याने चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूनी चालायचं. मग तुम्हाला कोणी विचारलं उजव्या बाजूने का चालायचं, तर तुम्हाला सांगता येईल का? सांगा पटकन.
कारण की आपल्याला मागचं वाहन दिसत नाही, पुढचं आलेलं दिसतंय.
बरोबर, मागचं वाहन दिसत नाही पण पुढचं येणारं वाहन दिसतं आपल्याला. हे सगळ्यांना पटलं? सगळे फॉलो करणार? मित्रांना सांगणार? घरी सांगणार सगळ्यांना? बर, आता शाळेत कसं येता? रस्त्यावरून येता? रस्त्यावर काय काय असतं अजून? गाड्या असतात, छोट्या गाड्या, मोठ्या गाड्या, बैलगाड्या, ट्रॅक्टर आहे ना? मग आपल्यासोबत ते पण रस्त्यावर असतात का नाही? मग जेव्हा ते पण रस्त्यावर असतात, आपण पण रस्त्यावर असतो, मग आपली अशी धडक व्हायला पाहिजे का एकमेकांना? त्रास व्हायला पाहिजे का? तुम्ही मुंग्यांची रांग बघितली? मुंग्या धडकतात का एकमेकांना? का बरं नाही धडकत? एका रेषेमध्ये असतात, बरोबर. म्हणजे मुंग्या ज्या आहेत ना, मुंग्यांना जन्मजात एक शिस्त आहे. कशी शिस्त आहे? एक लाईनीमध्ये चालायची. तर ते एकमेकांना धडकून पडल्या असत्या मुंग्या. बघितलं मुंग्या जाताना कशा रांगेत जातात? त्यांना कोणी शिकवलं रांगेत जायला? हा, त्यांच्या सरांनी.
तर सरांचा रोल फार मोठा आहे बघ. जे शिकवलं ते सरांनी शिकवलं. बरं. म्हणजे अगोदर असं म्हणायचं की बा आणि कोणाला काय वाटतं इथं? आठवी, सातवी? हा, सांग. बर, बस. इथनं पुढं सगळे एक लक्षात ठेवणार, रस्त्याने चालताना उजव्या बाजूने चालायचं, डाव्या नाही. डाव्या बाजूने फक्त वाहनं जातात. सायकल, मोटरसायकल, मोठी गाड्या हे सगळे रस्त्याच्या डाव्या बाजूने जातात, बरोबर? आपण चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चालायचं. का चालायचं उजव्या बाजूने? आपल्याला समोरून येणारं वाहन दिसलं पाहिजे. त्याचं जरी लक्ष नसलं तरी आपलं लक्ष असतं त्याच्याकडं, त्यामुळे आपल्याला पटकन रस्त्याच्या बाजूला जाता येतं. पण आपण असं चाललो डाव्या बाजूने आणि मागून वाहन आलं तर आपल्याला कळणार आहे का मागून कोण येतंय? मग काय?
पण आम्ही ऑफिसला, त्यांच्या ऑफिसला गेले असताना भेट दिली. भेट दिल्यावर आम्ही त्यांना सांगितलं, सर तुम्ही जास्त सरकारी शाळा यांना जास्त भेट दिली पाहिजे, कारण जिल्हा परिषद शाळा आज आपल्या लगभग थोड्याशा अडचणीत आलेल्या आहेत. म्हणून त्यासाठी मी सरांना बोललो, त्यासाठी सरांचं धन्यवाद. सरांना एवढंच मी बोलतो की सर, त्यांना जायचं बी आहे, वेळ बी नाही आहे. थोडक्यामध्ये, मोडून पडला कणा तरी, मोडून पडला कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सर, आमच्या लेकरावर पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. आणि याच्याबद्दल सर काही RTO चे नियम आणि ज्या प्रकारे ऍक्सिडेंट व्हायलेत आपल्या लहान लहान चिमुकल्याचे, कारण आज आपण लहान असताना हे काही आपण रोड क्रॉस करताना किंवा आपला खेळ, लहान मुलांचा काही खेळ करताना आपण इकडं बघत नाही, तिकडं बघत नाही, डायरेक्ट गेंद बॉलच्या मागे कशा मागे आपण पळतो. आणि त्याच्याबद्दल आज आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त हे लहान मुलांचे ऍक्सिडेंट व्हायलेत, त्यासाठी आपल्यासाठी आपले RTO साहेब आलेले आहेत. याच्याबद्दल चांगली माहिती ते तुम्हाला तेच देतील. त्याच्याबद्दल सर धन्यवाद, धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.